कुपवाड येथील रोहित उर्फ दाद्या कदमची टोळी दोन वर्षासाठी दोन जिल्ह्यातून हद्दपार. एम I D C कुपवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार रोहित उर्फ दाद्या कदम याच्या टोळीला सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम, वय तेवीस, राहणार दुर्गामाता मंदिराजवळ, अहिल्यानगर, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. शैलेश तानाजी पडळकर, वय एकोणतीस, राहणार अष्टविनायक कॉलनी, विचारेमाळा, कुपवाड. रियाज बाबासाहेब मुजावर, वय पस्तीस, राहणार विचारेमाळा, कुपवाड, तालुका मिरज या तिघांना सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. कुपवाड M I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये वरील तिघांच्यावर सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या कालावधी खून करून पुरावा नष्ट करणे, घातक हत्याराने खुनाचा प्रयत्न करणे, शिवीगाळ दमदाटी करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचविणे, रात्रीची घरफोडी चोरी करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. वरील तिघेजण कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी M I D C कुपवाड पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून चौकशी अधिकारी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम, शैलेश तानाजी पडळकर, रियाज बाबासाहेब मुजावर या तिघांच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्नमधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीसाठी तडीपारी आदेश पारित केला आहे. आगामी लोकसभा निवडणुका, सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.